लाईक करून जायला सांगा फक्त मुकुंद दादाला.
जेवलात का मुकुंद दादा? सात मध्ये जरा लाईव्ह सोबत राहू काय? सोबत राहा म्हणतात लाईव्हला तुम्ही.
आता इकडे बसावं लागेल तुला किंवा मला एक चेअर आणावं लागेल.
हम्म. मुकुंद दादा ते म्हणतायत की त्यांच्या जरा ह्याला तुम्ही लाईक करा लाईव्हला.
लाईव्हला.
मी दोन्ही लाईव्हला मेसेज करू शकतो म्हणतायत ते. अंकुश दादा thank you thank you like केलात काय?
मुकुंद दादा विचार ना, ते स्टार्टिंगला गेस्ट लाईव्ह आहे त्याच्यामध्ये दोघे दोघांचं जॉईंट होता का असं?
ओके, ते तुम्ही विचारा ना. मुकुंद दादा काहीतरी विचारतायत, थांबा जरा.
मुकुंद दादा, ते गेस्ट असतं ना लाईव्ह, त्याच्यामध्ये दोन्ही पण जॉईंट होतं का? स्टार्टिंगला असतं ना गेस्ट लाईव्ह, दोन्ही चॅनलचा एकत्र जॉईंट होता का? हॅलो, नमस्कार, लाईव्हला लाईक करा.
करून दाखवू का? हो करा ना.
काय बोलतात का?
दोन्ही लाईव्हला तुम्ही राहायचंय, बघूया. अंकुश दादा तुम्ही जेवलात का? हा होत असेल म्हणताय ते संधी. दादा तुम्ही गाणे छान म्हणता. कुठे ऐकलं का दादांचं गाणं? भाईजान ने लाईव्ह चालू करे क्या? हाँ हाँ दादा, उन्होंने भी अभी किया है चालू जस्ट. कमेंट कसं वाचणार मी, ते मेन झालाय माझा प्रॉब्लेम.
हॅलो, सर्वांनी या लाईव्हला.
ओके, होय ताई म्हणतायत. लवकर जेवलात? लवकर नाही, बरोबर वाजलेत. अजून कोण आहेत का लाईव्हला?
कोण कोण आहेत लाईव्हला या मंडळी सर्वांनी.
या बाबा लाईव्हला लवकर लवकर.
आले मुकुंद दादा इथे. हाय मुकुंद दादा.
आले का तिकडे मुकुंद दादा?
हो आले आले.
ओके.
मुकुंद दादा लाईव्हला लाईक करा.
माझ्या लाईव्हला कोण आहे का? लाईक करा सर्वांनी आणि सबस्क्राईब करा चॅनलला सुद्धा. पवन कुमार काय म्हणताय तुम्ही? बाय. अनिल भिवसने, हाय, हॅलो हॅलो दादा, हॅलो नमस्कार.
दोन्ही लाईव्हला त्यांनी मेसेज केला असं बोलतो.
तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा अनिल दादा. लाईव्हला लाईक करा.
नमस्कार मंडळी, कोण कोण आहे लाईव्हला जॉईन व्हा.
पवन कुमार हजेरी लावली.
करतो दोन्ही पण. Okay okay, thank you.
Okay okay, मी आहे बाबा म्हणतात ते. ओ हयात दादा thank you so much. राहा आमच्या सोबत पाठीशी.
Hello, नमस्कार मंडळी, कोण कोण आहेत लाईव्हला लाईक करा.
युट्यूबला ऐकले गाणे. ओके ओके, अंकुश दादा म्हणतात ओके. दोन मोबाईल मध्ये दोन लाईव्ह. येस मुकुंद दादा, आज तुमची एनर्जी घालवणार आहे मी बघा.
रोज तुम्ही घालवता ना आमची.
सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हो, माझ्याकडून सुद्धा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
कोण कोण आहेत कोण कोण आहेत लाईव्हला? कोण कोण आहेत लाईव्हला? पटापट कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असतील तर.
ताई नमस्कार, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हो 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 अनिल बाबा बोलतोय, तुम्हाला सुद्धा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
माझ्याकडे पण दोन आहे.
क्या बात योगेश, हॅलो.
काय मुकुंद दादा, दोन आहे.
महाराष्ट्र पोलीस नमस्कार. सर्वांनी लाईक करा लाईव्हला.
अच्छा, योगेश दादा तिकडे आले काय? ओके.
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सुद्धा. महाराष्ट्र पोलीस नाशिक. अक्षय फौजी हाय. अक्षय दादा
लाईक करा सर्वांनी लाईव्हला.
लाईक करा सर्वांनी
लाईव्ह को लाईक कर दो,
आणि सबस्क्राईब करायचं चॅनलला नवीन कोण असतील तर.
चैनल को सब्सक्राइब कर दो नए कोई रहेंगे तो.
हॅपी गुढीपाडवा योगेश म्हणतात. Thank you तुम्हाला सुद्धा.
तुम्हाला सुद्धा योगेश दादा हॅपी गुढीपाडवा.
दोन मोबाईल वरून दोन चॅट. ताई झोपतो मी आता. अनिल दादा लाईव्हला लाईक करा माझ्या.
अच्छा, यामध्ये मराठी नाही. ओके ओके. हाय मुकुंद दादा.
चेतन दादा हाय म्हणतात योगेश दादा तुम्हाला.
हाय योगेश दादा, तुम्हाला गुढीपाडव्याच्या आणि मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
अक्षय फौजी नमस्ते तुम्हाला सुद्धा. लाईक करा लाईव्हला आणि चॅनलला सबस्क्राईब करा माझ्या.
कोण कोण आहेत लाईव्हला? भूपेंद्र कुमार, जय श्रीराम. जय श्रीराम भूपेंद्र कुमार जी, आपको शुभकामनाएं गुड़ी पड़वा की और नए साल की.
छान हेअरकट बर का चेतन. <laughs> छान हेअरकट बर का चेतन म्हणते.
कोण बोलताय? योगेश दादा. Thank you thank you Yogesh दादा.
हो ताई करो ताई. अच्छा ओके अनिल दादा, चालेल चालेल, झोपा झोपा.
भूपेंद्र कुमार जी, मेरे लाइव को लाइक कर दीजिए, चैनल को सब्सक्राइब कर दीजिए.
महाराष्ट्र पोलीस नाशिक पुण्यात महालक्ष्मीची रूप दिसत आहे ताई साहेब तुमचे.
ओके, धन्यवाद.
अरे बापरे, thank you thank you दादा.
माझं पण चॅनल आहे दादा, महाराष्ट्र पोलीस नाशिक,
खरंच त्यांचं पण चॅनल आहे ते, त्यांना पण हे करा.
कोकणी डॉट चेतन. मला पण सबस्क्राईब करून टाका माझं.
हो हो हो, त्यांना पण सबस्क्राईब करा.
आणि तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा
माझ्याकडून सुद्धा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. योगेश दादा का हसताय तुम्ही?
योगेश दादा. माझा हेअरकट बघून हसतात वाटतं.
हेअरकट बघून हसतायत काय?
कोण कोण आहे लाईव्हला? लाईक करा, कमेंट करा.
दाजी जेवला का? नाही अजून, जेवायचंय.
नाही नाही, जेवायचं बाकी आहे.
तुम्ही कुठून बोलताय आता अक्षय दादा?
अक्षय दादा, माझा पण चॅनल आहे, सबस्क्राईब करा, कोकणी डॉट चेतन.
हो, सर्वांनी लाईक करा लाईव्हला आणि जॉईन व्हा पटापट. दादा दादा लईच क्यूट दिसतोय बाई.
<laughs> Thank you.
मी मी कॅमेऱ्यातून मी कॅमेऱ्यातून बाहेर जाते. हा
अरे वा, लाईव्हला लाईक करा, लाईक करा अजून.
हो, लाईक करा सर्वांनी लाईव्हला पटापट.
योगेश दादा, माझा पण लाईव्ह स्टार्ट आहे, येऊन लाईक करून जावा.
अच्छा, जम्मू काश्मीरला असतो. अक्षय दादा, सांभाळून राहा, काळजी घ्या तुम्ही स्वतःची.
अच्छा, अक्षय दादा जम्मू काश्मीरला असतात. हो हो,
हम्म.
काळजी घ्या अक्षय दादा. जय हिंद, सॅल्यूट तुम्हाला.
हो, तेच ना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला आणि कोणी चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर करा.
नैना भमेले, हेलो नैना जी, लाइव को लाइक कर दीजिए. आप फर्स्ट टाइम आए क्या मेरे लाइव को नैना जी?
जय हिंद म्हणतात, जय हिंद. Thank you म्हणतात. हो, काळजी घ्या. बापरे, आम्हाला खूप भीती वाटते माहितीये का? खूप म्हणतात ना, काय आता बोलायचं. अनामिका कहा है? अनामिका होती तिकडे, कुठे गेली अनामिका चेतन?
आतमध्ये खाली आहे का माहिती नाही.
अनामिका आतमध्ये असेल. हम्म. अनामिका ना आतमध्ये आहे योगेश.
नैना जी है क्या लाइव को ज्वाइन आप?
अजून कोण आहे का लाईव्हला जॉईन? लाईक करा सर्वांनी आणि सबस्क्राईब करा चॅनलला. बरं बरं आहे म्हणतात ते आहे.
अंकुश दादा विचारतात, दादा उद्या आहे का, उद्या सुट्टी आहे का ऑफिसला?
तिकडे तिकडे बोलताय वाटतं तुम्ही. पोळ्या बनवल्या, पुरणपोळी. जेवण करा पुरणपोळी.
हो अंकुश दादा, उद्या सुट्टी आहे ऑफिसला.
पुरणपोळी नाही बनवली, श्रीखंड पुरी आणि शेवयांची हे खीर.
तुम्हाला आहे का सुट्टी? लाईव्हला लाईक करा अंकुश दादा.
तर आम्हाला पाच वाजता उठवतात. अच्छा अच्छा, अरे बापरे.
शीतल पगारे, हॅलो शीतल ताई, तुम्ही कुठून बोलताय?
अक्षय, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा माझ्या
तुम्ही नवीन आहात का माझ्या चॅनलला? लाईव्हला लाईक करा.
आणि बघा वेळ मिळेल तेव्हा कधी माझे व्हिडिओ.
ओके, मी शेतकरी आहे, मला कधी सुट्टी. बरोबर बरोबर अंकुश दादा, सॉरी विसरलो. महाराष्ट्र नाशिकवरून बोलतायत. वा वा, छान ताई.
मस्त म्हणतायत, मस्त. हो योगेश, या.
माझं चॅनल आहे हे कोकणी डॉट चेतन, याला सबस्क्राईब करून ठेवा शीतल ताई.
थोडं लांबच बस चेतन तू, आवाज नाही होतो ना दोघांचा. आता खा लागेल ना, ते थंड होईल नाही तर. हो हो बरोबर.
तुम्ही कुठून? मी मुंबईवरून बोलतोय शीतल ताई. Thank you अंकुश दादा. लाईव्हला लाईक करा शीतल ताई.
ओके ओके अक्षय दादा.
हे माझं चॅनल आहे. ओके ओके, हो चालेल. माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही कमेंट करा व्हिडिओला, मी सबस्क्राईब करतो नक्की.
अजून कोण आहे का लाईव्हला? लाईक करा सर्वांनी. जॉईन व्हा पटापट.
माझ्या पण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा तुम्ही. Like done, thank you thank you. माझ्या पण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा तुम्ही.
ओके अक्षय दादा, बारा. Okay okay.
कटिंग छान केली आहे दादा. हो हो, thank you Ankush दादा.
लाईक डन केले. गणेश दादा नमस्कार, thank you. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा गणेश दादा.
फर्स्ट टाइम आले. ओके शीतलताई, माझं पण चॅनल आहे आणि माझ्या मिसेसचं पण चॅनल आहे, ममता आणि अनामिका, त्याला पण सबस्क्राईब करून ठेवा. New subscribe. Okay okay, thank you.
केलं का लाईक सर्वांनी फटाफट आणि सबस्क्राईब करा चॅनलला. माझ्याजवळ बंदूक असती
नक्की करेल. ओके ओके,
तर काय.
कमेंट करून ठेवा शीतलताई माझ्या या व्हिडिओजना, मग मी सबस्क्राईब करतो तुमचं चॅनल. ओके धन्यवाद. ओके ओके धन्यवाद. तुम्ही पण काय व्हिडिओ बनवतात का? काही म्हणतात आमच्या पण लाईव्हला बोलत जा. हो हो, ओके ओके अंकुश दादा, बोला बोला. हॅलो योगेश दादा, लाईव्हला लाईक करा.
ओके गणेश दादा, thank you thank you.
मुकुंद दादा काय झालं, दोन्ही ठिकाणी चालवत आहे की कुठे?
Prakash दादा आलात का? नवीन वर्षाच्या शुभेच्छा हो तुम्हाला.
शीतलताई नमस्कार.
पारंपरिक मराठमोळा पोशाख परिधान केल्याबद्दल आभार असं आभार ठेवू.
मी पंधरा दिवस आधी चॅनल खोललंय. ओके शीतलताई, डोंट वरी, होईल होईल, प्रयत्न करत राहा.
हो हे बघा साडी नेसले मी आज. बघा तुम्ही बोललात ना त्या दिवशी मराठमोळा लुक करा कधीतरी, मराठमोळा लुक करा, तर म्हटलं चला आज करूया. लाईक केलं का प्रकाश दादा?
हॅप्पी गुढीपाडवा योगेश दादा, तुम्हाला पण
वृक्षाच्या गोळ्या, वृक्षाच्या गोळ्या. हा
नमस्कार. अंकुश दादा,
अक्षय दादा काय झालं? मराठी लोक वर आहे लुक लुक. अच्छा अच्छा ओके. व्हिडिओ खूप खूप छान आहे ताई. हो का गणेश दादा, thank you thank you.
उद्यापासून मी लाईव्ह सुरू करणार आहे. ओके शीतलताई, नक्की चालू करा.
साडी नाही आहे काय? काय बोलताय हो मुकुंद दादा? छान दिसते ताई. Thank you thank you Yogesh, thank you thank you.
जेवण झालं का Chetan दादा? Ankush दादा अजून नाही झालं जेवण.
Marathi वाघीण नाही सिंहाची सिंहीण.
एफ एक्स हिस्टोरियन, हॅलो भैया. Hello F X historian, लाईव्ह को लाईक कर दीजिए.
काय झालंय तुम्हाला सगळ्यांना? मी दक्षाच्या गोळ्या खातोय. दक्षाच्या?
तुमचं झालं का अंकुश भाऊ जेवण? आज काय स्पेशल होता गुढीपाडव्याचा?
अक्षय तुम्ही जेवलात का हो?
गुरांनी दूध घालायला पाहिजे होता. ओ घालायचंच होतं आम्हाला. आता काय सांगू, सकाळपासून एवढी पळापळ धावपळ ना, काही विचारू नका.
योगेश दादा काय बोलता?
आता आलोय आम्ही संध्याकाळी, सगळं आवरलं घरातलं, दुपारी गेलो बाहेर आणि नंतर एक नातेवाईकांकडे आणि नंतर आता संध्याकाळी आलोय आम्ही आता घरी.
तुमचं झालं का जेवण? आज काय स्पेशल होता?
तर म्हटलं चला आता थोडं तरी लाईव्हला जाऊया आपण.
ओके, झालं काय?
खूप छान दिसतंय.
छान छान.
Thank you thank you दादा, thank you. बारा वाजता सुटतो. ओके अक्षय, उपाशी असेल तर जेवण आणून देणार का? जेवण आणून देणार का कोणाला? मुकुंद दादा कोणाला? तुम्हाला? हो देते ना तुम्हाला, या.
तुमची जोडी एक नंबर आहे.
पोळ्या खाल्ल्या नाही अक्षय, कुठे पोळ्या खाणार?
Thank you Yogesh दादा.
पोळ्या नाही बनवल्या, श्रीखंड खीर पुरी बनवली आणि हे खीर शेवयांची.
योगेश दादा, तुम्ही कुठून बोलताय जरा सांगा परत एकदा, मी विसरून गेलोय.
प्रकाश दादा शेवयांची खीर बनवलेली आणि श्रीखंड पुरी आणि वरण भात, कोबीची भाजी, चण्याची डाळ घालून.
Thank you.
आणि तुम्ही चवळीची उसळ बोललेला, पण मी हिरव्या वाटाण्याची उसळ केली होती आज.
अच्छा, पुण्यावरून बोलताय, राईट राईट. अहो सॉरी सॉरी, विसरलो परत.
जेवण विचारतोय लोकांना, जेवले का?
जॉब सुरू होता हे तुम्ही काल पण बोलले होते.
नाही जेवले अजून मुकुंद दादा.
मग सुट्टी होती का तुम्हाला जॉबला?
पोरी खायला या. अच्छा येते येते गणेश दादा, ठेवा मला. श्रीखंड चितळेचं का?
काय बोलता, तुम्हाला सुट्टी नसते?
हो तुम्हाला कसं, तुम्ही पण चितळेच खाता वाटतं.
मग सुट्टी असते कधी तुम्हाला? Twenty four hours on, oh my god.
आमच्यात मटण असतात संडे. हो बरोबर, पण आता अक्षरता हे आहे ना सण आपला मराठी माणसांचा, आज गुढीपाडवा आहे, त्यामुळे सगळं व्हेज, आज नैवेद्याचं जेवण.
हा, डिफेन्स, ओके ओके ओके, बरोबर बरोबर. ते तर आहे हो. काळजी घ्या तुम्ही योगेश दादा. देश सेवा, यस, राईट राईट.
म्हणजे ताई नमस्कार, लाईक करा लाईव्हला.
जय हिंद.
हो हो आज साडी गुढीपाडवा आहे ना?
कोण आहे?
होय म्हणतात, चितळ्यांचं आवडत वाटतं ना श्रीखंड
मनीषा ताई आले का?
आम्हाला पण. मध्ये बासुंदी, बासुंदी बासुंदी पाहिजे तुम्हाला?
हो नक्की, तुम्ही पण. हो हो, thank you.
Manisha thank you so much.
अजून कोण आहे आपले नवीन मेंबर?
इकडे बघा मनीषा ताई कशी बसले.
या पटापट. मनीषा ताई, गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. झालं का जेवण तुमचं?
त्यांचं पण लाईव्ह स्टार्ट आहे. Thank you Manisha ताई, thank you.
इकडे येऊन जावा थोड्या वेळसाठी. <laughs>
ते बघा तुम्हाला बोलवत आहेत, बोलतात इकडे येऊन जावा थोड्या वेळासाठी बोलतायत. त्यांनी पण लाईव्ह स्टार्ट केले ना.
योगेश दादा, मग तुम्ही किती कधी येतात मग घरी? सुट्टीवर कधी येतात मग?
मी आज साध खाल्ले. साध, अच्छा, म्हणजे व्हेज खाल्ला तुम्ही असं म्हणताय का?
साधं खाल्लं, साधं.
अच्छा, साधं खाल्लं.
कोण बोलताय?
अक्षय दादा फोन घेते.
अक्षय दादा बोलतात. Okay okay.
हो चेतन, ममता तुम्हाला सुद्धा गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. Thank you, thank you ताई.
<laughs>
आवरला का तुमचं सगळं? आले आले पुरणकर आले. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, हिंदू नववर्ष हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम. येस येस, तुम्हाला सुद्धा खूप खूप साऱ्या शुभेच्छा नवीन वर्षाच्या. योगेश दादा,
मग योगेश दादा, अं, हो झालंय जेवण चेतन.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला.
हो हो मनीषाताई, thank you लाईव्हला इथे आल्याबद्दल.
संतोष दादा, लाईक केलं का लाईव्हला?
लाईक करा लाईव्हला. तुम्हाला गुढीपाडव्याच्या आणि आपल्या मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा मनीषाताई.
नमस्कार दाजी, नमस्कार, काळजी घ्या. हो हो, मी घेते ना त्यांची काळजी. जेवलात का मनीषा ताई तुम्ही?
इकडे आलेत ते.
तिकडे गेले. Okay okay.
हो.
अनामिका ओरडते, ये बाई ये. अनामिका.
अनामिका पण येते. ये अनामिका ये.
संतोष दादा, आज काय सुट्टी? आले आले, एस आर म्युझिक वाले आले.
हो, तुम्हाला दोघांना सुद्धा गुढीपाडव्याच्या शुभेच्छा.
अरे पती पत्नी एक साथ live. S R music जी, कैसे हो आप?
Thank you मनीषाताई.
पहचाना क्या? लाइक कर दीजिए लाइव को. ये तो अनामिका आ गई. ये ये अनामिका, ये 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 इकडे ये, ये इकडे ये, ये लवकर, ये लवकर.
आज काय स्पेशल मनीषाताई? नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हो हो, मनीषाताईंकडून पण सर्वांना नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा आहे.
जितने भी लाइव देख रहे हो उन्होंने लाइव लाइक किया, अभी कोई नया आएगा तो लाइक करेगा. हाँ हाँ, देखो शेख भाई बोल रहे हैं कि लाइक कर दो और चैनल को सब्सक्राइब कर दो, सब लोग बोल रहे हैं.
ये अनामिका ये, ये अनामिका.
ताई तुमचे माहेर कोणते? अंकुश दादा म्हणतात की अंकुश दादा, आम्ही कोकणातले आहोत, कोकणातले.
अनामिकाला दाखव, सगळ्यांना बघायचं होता ना.
रत्नागिरी सासर आणि राजापूर माहेर.
आज श्रीखंडपुरी, वालाची भाजी, काकडी, कोशिंबीर, दहीवली.
एस आर म्युझिक जी, कैसे हो आप?
अरे वा वा, छान.
लाइक कर दीजिए लाइव को.
माझं आवडतं जेवण आहे मनीषाताई.
अभी किधर जाऊं? यहाँ ही रहो, किधर मत जाओ, उधर मत जाना, उधर भी लाइव चालू है.
अनामिका ये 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 अनामिका ये ये अनामिका ये ये ये.
मराठी यांचे कोड्या मी भिणार नाही मरणाला, सांगून गेला कुणी मराठी शाहीर अवघ्या विश्वाला. हीच आमुची जात शाहीर मरवट भारी भवानीचा पूत नाचविता आम्ही नाचतो आहे जवानीचा.
हो ये अनामिका, ये
वाव प्रकाश दादा मस्त.
ये.
दादी पिक्चर बॉबी देओल काय म्हणतात?
पिक्चर बॉबी देओल.
फौजी काहीतरी म्हणतात. वही तो रुको उधर जाता हूँ.
अकरा नंबर लाईक. पाच मिनिटं थांबा, मी पाणी पिऊन येतो. हो हो चालेल चालेल अक्षय दादा.
या या पाणी पिऊन या तुम्ही. अठरा नंबर लाईक करा.
मनीषा ताई, तुम्ही गुढी उभारता इकडे की गावी असते तुमचं?
Thank you music ji, thank you. Akshay काय म्हणतात तुम्ही? पिक्चर बघताय की काय तुम्ही?
<laughs> पाणी प्यायला गेले.
पाच मिनिटे थांबा, मी पाणी पिऊन येतो.
ओके,
अजून कोण आहे का लाईव्ह जॉईन व्हा फटाफट.
कोण आलाय लाईव्हला? फटाफट लाईक करा, कमेंट करा.
हो
काय म्हणा चेतन, मी ममता. ओके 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 दस नंबर लाईक आहे. Thank you S R music भाऊ,
काय म्हणतायत मनीषाताई? ममताच्या लाईव्ह जातो.
एस आर म्युझिक जी धन्यवाद.
अरे गेले वाटतं गायकवाड.
मनीषा ताई, मी असं विचारलं की तुम्ही गुढी उभारता का इकडे, असं की गावी असतं तुमचं सगळं, गुढी उभारतात तुम्ही?
शरद गायकवाड तिकडे पण लाईव्ह चालू आहे वाटतं. हो हो काय विचारू नका, मी केलंय ना त्यांनी पण केलं बघा.
हो, इकडे पण लाईव्ह चालू आहे. शरद दादा, माझा पण चॅनल आहे कोकणी डॉट चेतन.
त्यांच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा शरद दादा, कोकणी डॉट चेतनला. आणि घ्यायला सांगते, ये ये देऊ तुला.
घे घे तिला घे.
पकड जरा मोबाईल, मोबाईल पकड,
दोनों एक चैनल पे लाइव करो. हाँ सर जी, वही दोनों एक चैनल पे करने का है, लेकिन वो ट्राई नहीं किया कभी.
कर कर ये पिल्लू ये ये. ती घाबरते वाटतं साडीला.
अजून आले नाही कसं?
ये
नाही मनीषा ताई, अजून कोणी नाही आले, कारण आम्ही कसं अचानक आलो ना लाईव्हला, आम्हाला सकाळपासून वेळच नाही मिळाला, सेम कामातच वेळ गेला.
ये आजा आजा ये ये ना ये.
आता विचार केला आता तरी येऊ जरा लाईव्हला, तर आम्ही स्टार्ट केला दोघांनी लाईव्ह. उष्णता अपरंपार आहे बघ, आले बघता आता ते विलेपार्ले वाले ना.
आता हळूहळू जेवाय आता हळू जेवायला घ्या, उष्णता अपरंपार आहे.
भाऊजी तुमको भी लाईक. अरे धन्यवाद हयात जी, thank you thank you Sharad दादा, लाईव्हला लाईक करा, धन्यवाद.
हो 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 नाही खरंच आम्ही जेवणार आहोत आता, कारण जेवलो नाही अजून.
चॅनलला सबस्क्राईब करा.
हे बघा मॅडम आली आमची, हे बघा, हे बघा दिसते का अनामिका आमची, दिसते का?
हयात जी, खाना हुआ क्या आपका?
जय शिवराय सचिन नमस्कार.
शरद दादा, तुमचं झालं का जेवण?
लाईक कर सचिन लाईव्हला.
होय, मी वाट बघत होते सकाळपासून, कारण तुम्ही बोलला होता ना आम्ही सकाळी. हो मनीषा ताई, सकाळी यायचं होतं, पण सॉरी, सगळ्या कामातच आज वेळ गेला पूर्णपणे.
सचिन तुला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि गुढीपाडव्याच्या सुद्धा.
दुपारपर्यंतच कामं चालू होती आमची, असं झालं.
ते बँकेत आहेत दादा प्रकाश दादा जॉबला
त्याच्यामुळे मनीषाताई आम्हाला सकाळी नाही येता आलं.
केलं त्यांच्या चॅनल लाईक.
तरी आम्ही बाहेर गेलो होतो दुपारी, तर आज आलो तसं मग आम्ही स्टार्ट केला लाईव्ह.
Thank you Sharad दादा. अनामिका बाबाजी करतेय, मस्ती करतेय.
खूप छान वाटलं, तुमच्यासारखे मंडळी वाट बघतात लाईव्हला, त्याच्यामुळे आम्हाला पण लाईव्हला यायला खूप छान वाटतंय.
सेम टू you दादा वहिनी. हो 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 सचिन, कसा आहेस तू? आलास का पुण्यावरून? पिल्लू थांब जरा.
असं तुमचं सपोर्ट आणि प्रेम असू द्या आपल्या चॅनलवरती.
तू ना करू पिल्लू, असं ना करू. हो मुकुंद दादा गेलेत का तुम्ही का आहात लाईव्हला? ते मुकुंद दादा बघताय तुला. भाईजान को लाईक करके आया बाबा इधर.
<laughs> दे ते अनामिकाला एक मिनिट.
हो हो विचारून बघ बरं तायडे त्यांना काय हो विचारून बोलू. हो आलो आहे ना. वा वा मस्त. हे घे.
ते मुकुंद दादा गेले कुठे? दोन्ही चॅनलला येणार होते ना.
हम्म, पळाले ते वाटतं. बघा अनामिका पण जात नाही त्यांच्याकडे. बघा माझ्याकडे चालली. जा पिल्लू जा जा.
कोण बोलत आहे?
हे बघ तू आहेस.
बोला राजजी.
अनामिकाला पण गुढीपाडव्याच्या शुभेच्छा.
कोकणी चेतन या चॅनलचं नाव आहे.
हो हो बघा कशी मस्ती करते बघा.
तुम्ही नवीन आलात का लाईव्हला?
बघा कशी करते अनामिका. रोज करते अनामिका. किती बघ सोनू, समोर बघ. किती बघ, समोर बघ, समोर बघ, समोर बघ सोनू, समोर बघ सोनू, तिथे बघ कशी करतेस तू.
ये अनामिका ये.
आपण पक्षीप्रेमी सलीम अलीच दिसता.
<laughs> पक्षी.
हो मग काय, पक्षीप्रेमी नव्हतो पण अनामिकाला आणल्यापासून पक्षीप्रेमी झालो.
कोणाचा आवाज येत आहे? दाखवा मागचा कॅमेरा. येस येस, इकडे माझी मिसेस आहे, ती पण लाईव्ह घेते. या तुम्ही पण लाईव्हला जॉईन व्हा.
कोण आहे?
तुमच्याकडे कबूतर आहे का? नाही हो शरद दादा, कबूतर नाही.
कबूतर पकड ना. शरद गायकवाड आहेत का
हा शरद गायकवाड आहे.
ते? काही इथे पण बोलत होते माझ्यासोबत. हा अनामिका मस्त मस्ती कर.
शरद दादा कबूतर नाही.
हो मस्त. खूप त्रास देते अनामिका दिवसभर, विचारू नका.
नवीन लग्न झालंय का? हो, असंच समजा नवीन लग्न झालंय. तुम्ही आता चॅनलला आधी लाईक करा, आले आता तर.
कोण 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 ते?
राज म्हणून आहे. तुम्ही कुठून बोलतायत राज?
लाईक करा सर्वांनी आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. राज
मी रानमेवा खातोय म्हणजे राजण. राजण काय असतं? हम्म?
कोणता पक्षी आहे तो? अं, शरद दादा याला कन्नूर बोलतात, कन्नूर.
प्रकाश काय मला कळलं नाही, राजण म्हणजे काय?
काय का?
मी रानमेवा खातोय म्हणजे राजण.
नाही माहिती.
पोपटला खायला फ्रूट देतो आम्ही आणि परत कान देतो, त्यानंतर सूर्यफुलाच्या बिया देतो, राईस विदाऊट शिजवलेलं अन्न, बाकी काय नाही द्यायचं तिला.
राज लाईव्हला लाईक करा.
काय पिल्लू?
येलो चे असतात रांजण. अच्छा, कलरचे येलो. अरे जेवण करा. किती वाजले?
<laughs> जेवण करा.
चला आम्ही जेवत जेवतच बोलणारच तुमच्यासोबत. काय दहा वाजले. हो चला आता जेवतो आम्ही.
जेवण करत करत आज बोलला.
जेवतो आम्ही आणि परत येऊ का लाईव्हला? जेवूया आणि हो जेवतो आणि परत लाईव्हला येतो आम्ही.
हम्म, चालेल.
तुम्ही नक्की या, नाहीतर तब्येत खराब होईल त्यांना. बघा किती काळजी आहे.
हम्म.
तुम्ही किती वेळा जेवला तो मुकुंद दादा आज? आणि बोलतात माझा उपवास आहे. दहा वाजले म्हणजे चल जेवू आपण आता.
हम्म.
हो सर्वांनी लाईव्हला या.
पोपट आहे, पोपट नाही हो, कन्नूर बोलतात.
हा सर्वांनी लाईव्हला या साडे दहा पर्यंत.
हम्म, हम्म, अनामिका सना.
बापरे, अजून जेवलात नाही? हो नाही मनीषा ताई, सकाळपासून खूप सारी कामं होती आणि बापरे काही विचारूच नका. परत आम्ही बाहेर गेलो होतो, तिकडून आलो. <laughs> दिवस पूर्ण गेला कामात. तीन वाजता जेवलोय आम्ही दुपारी. करवंदे अरो आमच्याकडे वटपौर्णिमेला महिला खातात. हा आमच्याकडे पण खातात. आपण तर कोकणातलेच आहोत ना प्रकाश दादा, असं काय बोलता?
जेवण झाले का नाही अजून?
घास बरा बारी भाऊ चावून घ्या.
नाही, जेवायचं आहे शरद दादा.
हो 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 आम्ही जेवतो आणि मग येतो मनीषा ताई, तुम्ही पण या नक्की. मुकुंद दादा जेवून येतो आम्ही. प्रकाश दादा तुम्ही पण या जमल्यास साडे दहा वाजता. चला ओके, करू का मिस्टर आता बंद?
हम्म, चालेल.
चला सर्वांनी नंतर या लाईव्हला जेवा.
जेवा मग भेटू परत. हो चालेल चालेल शरद दादा.
ओके ताई म्हणतात.
आम्ही आता जेवून घेतो आणि मग येतो परत.
अंकुश दादा आम्ही जेवण घेतोय. अक्षय दादा सॉरी, आणि येतोय परत. ओके
या परत तुम्ही शरद दादा, लाईव्हला जॉईन व्हा.
अक्षय दादा तुम्ही पण या. चला बाय म्हणतो मनीषा, बाय ताई. चला परत भेटू आपण साडे दहा वाजता. ओके, तोपर्यंत तुम्ही पण जेवण घ्या आणि आम्ही पण जेवतो.
शरद दादा परत या लाईव्हला, मी येईन ना थोड्या वेळाने.
हो
जेवण झालं की तेव्हा परत जॉईन व्हा लाईव्हला.
चला बाय मंडळी, मॅच बघतो.
बाय मंडळी, बाय सगळ्यांना.
चालेल चालेल, बघा बघा मॅच बघा. चला बाय बाय.
कोणतरी आले जाऊ दे.